सो गाईज आम्हाला घ्यायचे बटवे हे असे. सो त्याची प्राईस काढायला आता दीदी आणि मॅडम गेलेत, बघू. काय तिकडे डायनासोर दिसला तुम्हाला?
पर्स पर्स
भेटले का तुम्हाला? हे काय आहेत? शालू, शाल काय आहे? शाल की शालू?
शेला शेला
शेला.
चला मिसळ.
सो गाईज आपण लेडीजना गिफ्ट द्यायला जे ब्लाऊज पीस आणि नारळ देतो त्याच्याऐवजी आपण या पर्स घेतल्यात यावाल्या. हे घे ना पाचशेचा बंडल, शंभरचा पण पाहिजे.
नाही तुला पाहिजे.
आज तुझ्या व्हिडिओ सगळं
हळदीत उडवायला घे.
अरे ड्रेस घातलो भारी दिसतो शर्ट. एक शर्टवर कळत नाही काय कुर्ता.
ए तू काय नाचवतोस ते लोक कापतील तुझा गळा.
चला. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो आता आम्ही निघतोय पुण्याला मार्केटला जायला, कारण की थोडीशी खरेदी बाकी आहे लग्नाची. सो थोडीफार छोटी मोठी खरेदी बाकी आहे, ती करायची आहे आम्हाला. सो आता आम्ही निघतोय पुण्याला जायला. मॅडम आहे, दीदी आहे, मी आहे, त्याच्यानंतर सागरची होणारी बायको पण आहे सोबत, आणि सागर इकडे गाडी काढतोय बाहेर आता, आणि आमचा ऋतिक पण आहे. आजीला घेतली नाही कारण की गर्दीत तिला जमणार नाही आणि ऊन पण आहे भरपूर. आता आम्ही दुपारी अकरा साडे अकराला निघतोय. सो ऊन पण आहे आणि बराच वेळ लागेल त्या मार्केटमध्ये फिरायचं म्हटल्यावर, त्या रशमध्ये ती कंटाळेल. सो आजीला आम्ही आपल्या दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला उद्या परवा बघू, जसं टाईम मिळेल तसं आम्ही जाणार आहे. आम्ही पण दगडूशेठ गणपतीला गेलो नाही दोघे पण लग्न झाल्यापासून. सो आम्हाला पण जायचं आहे. सो बघूया कधी टाईम मिळतोय तो. सो चलो let's go. चला ठेवा आता, नाही तर हात चिमटेल.
काय जरा बोला दोन मिनिटं.
ऋते झाली काय जागा तुला? हां, कोण आहे? हा मम्मी
मम्मी
तिथं आहे ना बॉटल ठेवायला जागा.
फोन मम्मीनी
होते काय जागा तुम्हाला?
आम्हाला होते फोन ठेवला का?
हा
अरे मोबाईल दे मम्मीचा फोन.
फोन चालूच आहे.
अरे हो, मम्मीचा फोन चालू आहे. हॅलो, अरे एक मिनिट थांब, विसरलो मी. हॅलो,
हा.
हा बोला मासाहेबा.
काय नाही काय नाही तेव्हा
काय नाही, कसं बोला आता.
कशाला बोला आता तुम्ही बिझी माणसं बोला कशाला.
नाही बोला बोला ना, आम्ही निघालो होतो मार्केटला जायला.
तुम्हाला टायमिंग आहे ना.
हा
अरे तुम्हाला टाइम नाही ना.
हा टाइम तर नाहीच आहे, बिझी आहे.
हो म्हणूनच बोलतोय.
हो मग
बर.
काय म्हणू, देव कुठे आहे? गावाला आहे की?
गावाला.
होय काय, मला वाटलं चंद्रावर.
हो आज होतो चंद्रावर.
हा मग आता कुठे खाली पृथ्वीवर पृथ्वीवर आलात काय?
हो.
होय काय? ऋत्या तू काय घालणार आहेस लग्नात रे?
मी कुर्ता काय आपला
काय आपला बरमुडा? मग काय कितीतरी कसा काहीतरी घालणार, कुर्ता घालणार आहे.
घालीन काय सागर घेईल तेव्हा,
सागर हा बरोबर बोलला, परफेक्ट एकदम.
सागर आता घेईल तेव्हा
वाट बघ.
वाट बघ.
तो फाडलेला तो हे हळदीचा कुर्ता फाडलास तो झाल.
हा मी नाही पाडला.
सो गाईज, एवढ्या प्रतीक्षेनंतर आमची गाडी पार्क झाली. पार्किंग करताना नाकी नऊ आले. आज उद्या गुढीपाडवा आहे, सो पार्किंग करताना भरपूर इश्यू आले. आमचं आत्ता पार्किंग इकडे झाले. रुच्या पार्किंग बघून शॉक झालाय. दुसऱ्या मजल्यावरती येऊन पार्किंग केले, कारण की गुढीपाडव्यामुळे खूप गर्दी आहे. दीदी, भाज्या घेताय तुम्ही? काय ग, कशाला आलाय तुम्ही? भाजी घ्यायला? अरे इकडून सरळ चाल रे, स्ट्रेट चला, सरळ स्ट्रेट. समोर मंडई स्टेशनच्या इथे बाहेर पडा. आंबे बघ केवढे आलेत मोठे मोठे. सो गाईज, ही सगळी मंडई आहे पुण्याची, जे मंडई स्टेशन मेन पुण्यात आहे. मॅडम बघितलं काय कसं आहे बघा मंडई आमची, एकदम प्रॉपर भाज्या सेट कसा लावलेला आहे बघा. अरे चल ना, किती वाजले काय किती वाजले? सो गाईज, आता आम्ही आलो रविवार पेठेत पुण्याच्या. इकडे सगळं होलसेल रेटमध्ये मिळतं. आपल्या मुंबईचे जसे मार्केट आहेत मोठे, तसेच इकडं रविवार पेठ मार्केट आहे. काय तिकडे डायनासोर दिसला तुम्हाला?
पर्स पर्स ते
काय काय हवी?
डबल टेक दिले न सांगता.
डबल टेप एवढे छोटे छोटे दोन द्या ना.
बोला ना मग सर, कशाला हवे?
छोटे आहे.
काय म्हणतात, कशाला हवे?
हां
कशाला हवे डबल टेक? ओळखा पाहू त्या काय म्हणतात, त्यांच्या म्हणण्यामागचा उद्देश.
तुमच्या तोंडाला लावायला.
नाही चुकलं.
हे झालं, हे झालं, नेट झाला.
पर्सन चुकला.
अजून काय राहिले बघा गाडीच्या व्हायला. हे घे ना पाचशेचा बंडल, शंभरचा पण पाहिजे.
नाही तुला पाहिजे.
आज तुझ्या व्हिडिओतून सगळे बघणार.
हळदीत उडवायला घे,
हे हे हे
हळदीत उडवायला
अरे हे खोटे हे खोटे आहेत, पण ह्याला घ्यायला खरे जाणार आहेत.
ते वीस रुपये पडतो. तूच बोललास की.
हा वीस द्या एक चार पाच घे.
वाचतात ना पण चांगले.
वाचतील ना पण चांगले द्या पाच.
लो बॉम्ब घेतले हे चार. त्याच्यानंतर हे सगळं कारचं सामान.
बिल कर.
दोन बाय तीनशे आहेत ना, बस पंधराशे. सो गाईज, आम्हाला घ्यायचे बटवे हे असे. सो त्याची प्राइस काढायला आता दीदी आणि मॅडम गेलेत, बघू कशी बघताय. ही वालीच का?
असे किंवा असे.
ही पण छान वाटते.
हे ना.
हम्म ही जरा युनिक डिझाईन आहे ही वाली. विचारा त्यांना प्राइस विचारा त्यांना, म्हणा क्वांटिटी मध्ये बघायचं. नवरदेवाचा फेटा, सो ड्रेसला मॅच व्हायला असा फेटा घ्यायचा आहे. ए चल की.
बघा तुम्हाला कोणता आवडतो यातला फेटा.
ए तुझं हे कुठलं आहे?
हे कुठला आहे म्हणजे?
माझं हे घेतलंय.
हे कुठलं आहे म्हणजे काय?
ड्रेस
हा स्काय ब्ल्यू कलर आहे ना? कोणता कलर आहे मॅडम यांच्या ड्रेसचा?
कुठला?
ते त्याच्यामुळे पडली, बाकीचं काय ए ज्ञानेश बघते.
आणि माळा बिळा घ्यायची नाही.
हा बाबा हा कलर. हा अरे हो, बॉर्डर बघ तुझी.
बॉर्डर ठीक आहे.
मग मॅचेस आहे का? तू काय पूर्ण ब्ल्यू घेऊ नकोस फेटा. डिझाईन पण आहे त्याला, आहे बघ ना
ए साडी.
इकडे बघ, बघू दे. हम्म यालाच आता फिटिंग करून देणार काय?
एक मिनिटाचं काम आहे, एक मिनिटात करून
ओके
अरे ड्रेस घालतो भारी दिसेल तो शर्ट. एक शर्टवर कळत नाही काय, कुर्ता घालतो ना
तो शेरवानी येईल ना पूर्ण, त्याच्यावरती घेते.
शेरवानीवर लुक चेंज होतो पूर्ण. ठीक आहे ना? तो बापू
चला घ्या पॅक करून.
तारीख कधी लग्नाची?
पंचवीस पुढच्या महिन्यात, पंचवीस एप्रिल.
पंचवीस मार्च, एप्रिल.
मार्च कुठे झाली मार्च. हे बाशिंग बघा तुम्हाला कोणता पाहिजे. हा बघा हा छोटावाला आहे. तुम्ही काय गुढी घेताय उद्याला? छानशी गुढी बाई बाई बाई. आणि बाई ही गुढी ही वाली.
ती साड्या बघून काढताय, तू काय असं करतोय? ठीक आहे.
हो दुसरं घ्या, काय घ्यायचं ते मुंडवळ्या. अजून काय भेटले का तुम्हाला? हे काय आहेत? शालू, शाल काय आहे?
शा शालू जोगावे शेला शेला
शाल की शालू? शेला.
चला निसडा
हे मस्त आहे, छान आहे. त्याच्यात हा येलो साडीला कॉन्ट्रास्ट आणि हा ग्रीनला.
ग्रीन साडीला फिक्स रेट आहे.
सो गाईज आपण लेडीजना गिफ्ट द्यायला जे ब्लाऊज पीस आणि नारळ देतो त्याच्याऐवजी आपण या पर्स घेतल्यात यावाल्या. का चांगले आहेत काय? चेक करा. तुम्ही घ्यायच्या टायमिंगला इथून गायब आणि आता विचारणार कुठले घेतले.
ती सरस्वती होती ना, ती नाही का घेतली?
ते काय सरस्वतीवाले ते पण आहेत, पचास पीस ते घेतलेत सरस्वतीवाले.
आणि हे आणि हे कितीला?
खणाचे टाईप ना, खण खण डिझाईन. हा
हे कुठ हे किती घेतले?
हे दोनशे आणि ते खणाचे पन्नास पीस. दादा ते खणाचेच ते पन्नास पीस डायरेक्ट दादा. हो चला दोघींनी मारा हे खांद्यावर. चला चला खांद्यावर मारा.
एक खांद्या
तू कुठे शिखर चढायला गेली होतीस पाणी पितेस ती?
दमले नेलपेंट घेऊन आले.
अजून एक बाटली आणतो. हे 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 खांद्यावर मार.
पाच हजार लागतील, घेऊन जाईन मी.
हा देतो, चल उचल.
पहिले असते ना.
आता प्रत्येकाकडे प्रत्येकाने बॅगा घ्या.
नाही,
त्याच्यानंतर ऋतिक तू एकीला हात टाक पटकन.
या ब्लॉगर कडे मोठी बॅग द्या.
अजून एक दे दे ना.
साईडवर साईडवर.
ते पण देतात पिशवी.
त्यात काय नाही ना, शेला आणि तेल.
हे घे, ह्याच्यात टाक, ती पिशवी टाक, म्हणजे प्रॉपर बसेल सगळी. हा ओके,
ए, तू काय नाचवतोयस ते?
चला.
लोक कापतील तुझा गळा.
नको म्हटले तेच पहिले खातायत दिल्ली चाट. हे बघ, आम्हाला नको म्हटले तुम्हीच चौघ पण नको म्हटलात.
कुठे घाललंय?
आणि जे आम्ही म्हणतो ते हे बघा वडापाव खातायत. मॅडमने मागवलेला डोसा. अरे दीदी तू सगळंच खातेस.
तेच.
टेस्ट टेस्ट करता करता सगळी डिश संपवलेस. हम्म मस्त आहे.
मस्त मध्ये आ म्हणा.
हम्म खरंच सुंदर.
बघू घ्यावं दीदी. दीदी झालं वडापाव.
कापूर बी आहे त्याच्यात.
हा
हम्म छान आहे, दाखव.
केळीची कुंट, तुळशी, दोन नारळ.
छान आहे त्या.
म्हणजे
हे बाशिंग मस्त आहे.
एवढे
कोणती घेताय?
ही
ती वाईट दाखवली, हे दाखवली का?
घेऊ ही.
हो, असं.
तुम्हाला जे आवडेल ते, माझं काय नाही.
तू सांग ना, तुला कशाला आणलंय? तुझंच सगळं आहे. असे
काय पाणी चेक करतेस आता या नारळ?
नाही, पण हा दिसेल का छान असं आंब्याचा
ऋतिक, शॉपिंग करताना कशी वाटली आज? मजा आली तुला? हा नाही आली मजा? हा घरी चला.
हो हाय.
<laughs> आमचा ऋतिक एवढा बोर झाला, एवढा वैतागला, म्हणतो एकदाच घरी झाला. कंटाळा आला तो अक्षरशः. ऊन पण भरपूर होतं. एवढं खाल्ले ना आता मगाशी, तरी पण अजून काकडी खाताय ते बघा.
आम्हाला तहान लागले. मी नाही खात.
ताण लागली म्हणून काकडी खाताय.
कॅमेरा तिकडे दाखव. ए दाखव तुझी पण मी.
सो गाईज, फायनली आमची शॉपिंग संपली आहे लग्नाची. थोडीशी अजून काहीतरी राहिले चार पाच वस्तू, पण त्यानंतर आता बघू दुसऱ्या मार्केटला.
बाकी काय नाही.
सो हे बाकीचं सगळं सामान आम्ही पॅक करून घेतले.
नाही बरी आहे.
सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
नाही, तिला कुठे आता इथे फिरवत बसू.
सो चलो, बाय बाय, Take care.
आई घरी आहे.